नमस्कार मंडळी, Food by Sangitaमध्ये आज आपण एक अशी रेसिपी पाहणार आहोत जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच खूप गुणकारी आहे. आज आपण मार्केटसारखी आवळा कॅंडी अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. आवळा कॅंडी बनवण्यासाठी इथे मी 1 किलो आवळे स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून एका डब्यामध्ये भरून ठेवले आहे. असे हे स्वच्छ केलेले आवळे आपण प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवू शकतो. असे हे स्वच्छ धुवून कोरडे केलेले आवळे आपण 48 तास म्हणजेच 2 दिवस फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. 2 दिवसानंतर आवळे आपण फ्रीजरमध्ये बाहेर काढून घेतले. तुम्ही पाहू शकता आपले आवळे अगदी दगडासारखे कडक झालेले आहेत. असे हे कडक झालेले आवळे आपल्याला आता नॉर्मल करून घ्यायचे आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे आपले आवळे लवकर नॉर्मल होत नाही, त्यासाठी इथे मी थोडेसे पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी गरम झाले की हे सर्व आवळे आपल्याला एक एक करून पाण्यामध्ये घालायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपले आवळे अगदी बर्फासारखे कडक झालेले आहेत. सर्व आवळे पाण्यामध्ये घातले की त्यावर 1 तास झाकण ठेवायचे. 1 तासानंतर तुम्ही पाहू शकता आपले आवळे छान नॉर्मल झालेले आहेत. आवळे नॉर्मल झाले की त्यामधील जास्तीचे पाणी आपल्याला काढून टाकायचे आहे. अशा प्रकारे हाताने थोडे थोडे दाबून आपल्याला यातील पाणी काढून टाकायचे आहे. पाणी काढून टाकल्यानंतर अशा प्रकारे आवळ्याच्या हातानेच फोडी करायच्या व त्यातील बिया काढून टाकायच्या. अशा प्रकारे सर्व आवळ्यातील बिया काढून टाकायचे व त्याच्या फोडी करून घ्यायच्या. अशा प्रकारे आवळ्याच्या सर्व फोडी तयार झाल्यानंतर या सर्व फोडी एका सुती कापडावर घालायच्या. सुती कापडावर या फोडी आपल्याला 1 तास फॅनखाली सुकवून घ्यायच्या आहे. फॅनखाली सुकवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. अशा प्रकारे आपण प्लास्टिकचा डबा कोरडा करून घेतला व त्यामध्ये साखर घातली. साखर घातल्यानंतर आपण यामध्ये आवळ्याच्या फोडी घातल्या. आवळ्याच्या फोडी घातल्यानंतर पुन्हा आपल्याला त्यावरून साखर घालायची आहे व साखर घातल्यानंतर पुन्हा त्यावर आवळ्याच्या फोडी घालायच्या आहे. अशा प्रकारे आपल्याला एक एक करून आवळा व साखरेची लेअर तयार करून घ्यायची आहे. अशी ही लेअर तयार केल्यामुळे आवळे साखरेमध्ये छान मुरतात. इथे आपण 1 किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर घेतली आहे. अशा प्रकारे 1 किलो आवळ्याच्या फोडी व अर्धा किलो साखरेची व्यवस्थित लेअर तयार करून घ्यायची आहे. सर्वात वरच्या बाजूने साखरेची लेअर ठेवायची, नाहीतर आपल्या आवळ्यांना बुरशी लागू शकते. अशा प्रकारे हा डबा आपण 24 तास झाकून ठेवला. 24 तासानंतर तुम्ही पाहू शकता आपली साखर थोडी थोडी विरघळायला लागली आहे. चमच्याच्या सहाय्याने हे आवळे व्यवस्थित खालीवर करायचे व पुन्हा एक दिवस झाकून ठेवायचे. हे आवळे आपण पूर्ण 2 दिवस साखरेमध्ये ठेवणार आहोत. पूर्ण 48 तास आपण हे आवळे साखरेमध्ये मुरून घेतले. मंडळी, तुम्ही पाहू शकता आपल्या आवळ्यांमध्ये अजिबात साखर शिल्लक राहिली नाही. साखर पूर्णपणे विरघळली आहे. काही ठिकाणी हे आवळे 3 दिवस साखरेमध्ये ठेवतात, पण मंडळी 2 दिवसात सुद्धा ही साखर आवळ्यामध्ये अगदी छान मुरते. तुम्ही पाहू शकता. आवळ्यातील जास्तीचा पाक काढून आपल्याला हे आवळे सुकवून घ्यायचे आहे. यासाठी एका ताटामध्ये आपण एक जाळी ठेवली. जाळीवर सर्व आवळे घालायचे व 10 मिनिटे ही जाळी अशीच ठेवायची. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण जास्तीचा पाक निथळून घेतला आहे. अगदी अर्धे फुलपात्रे पाक शिल्लक राहिला आहे. इथे मी उन्हामध्ये एक कॉटनचा कपडा पसरून घेतला आहे. या कपड्यावर हे सर्व आवळे थोडे थोडे अंतर घेऊन सुकवून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे आपण सर्व आवळे उन्हामध्ये वाळत घातले आहे. दुसऱ्या दिवशी हे सर्व आवळे उलटे करून घ्यायचे व पुन्हा 2 दिवस वाळून घ्यायचे. अशा प्रकारे 3 ते 4 दिवस हे आवळे आपल्याला उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे. 3 ते 4 दिवस उन्हात वाळवल्यानंतर आपली ही कॅन्डी वर्षभर छान टिकते. अशी ही वर्षभर टिकणारी आवळा कॅन्डी आज आपण न वाफवता न शिजवता बनवली आहे. अशी ही सोप्या पद्धतीने बनणारी आवळा कॅन्डी तुम्हीही सर्वांनी नक्की बनवा. तुम्ही पाहू शकता आपली आवळा कॅन्डी छान सुकली आहे. अशा प्रकारे ही आवळा कॅन्डी वाळल्यानंतर एका ताटामध्ये भरून घेतली. अशी ही आवळा कॅन्डी तुम्ही पिठी साखर लावून एअरटाईट बरणीमध्ये भरून वर्षभर वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.